सर्व आपण उपस्थित राहिले सर्व पत्रकार आणि ग्राम विकास मंडळाचे सर्व सभासद गावातील ग्रामस्थ यांना माझा नमस्कार माझी कमवण्याची काही गरज नाही कारण आजची ही मुलाखत आहे ही मुलाखत मला द्यायची नव्हती हो कारण मी मुलाखत देणे म्हणजे आपल्या शाळेचं नाव हे शासन दरबारी एक बदनाम होत आहे परंतु असतो तीन संस्थेचे कथा कथित चिटणीस यांनी मुलाखत कर, आपल्याकडे मुलाखत दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की बा बेदास रामदास महाजन हे दोन हजार सतरा ते दोन हजार वीस पर्यंत बिनविरोध म्हणून निवडून आलेले होते आणि त्यांनी कारभार पाहिला बावीस पर्यंत त्यांनी कारभार पाहिला तर परिस्थिती अशी होती दोन हजार वीस पर्यंत आमचा कालावधी होता दोन हजार वीस जुलै दोन हजार वीस ला एक जुलैला दोन हजार वीस ला निवडणूक घेण्यासंदर्भात मी याद्या सिद्ध केलेला आहे परंतु का करोना काळ असल्यामुळे त्या निवडणुका घेता आल्याने आणि वार्षिक साधारण सभा सुद्धा वीस आणि एकवीस ची सुद्धा वार्षिक साधारण सभा घेता आली नाही करोना काळ असल्यामुळे आणि हे सर्वांना माहीत आहे आणि जे वाढीव आम्हाला दोन दीड वर्ष मिळाला तो करोना काळामुळे मिळालेला आहे आणि जून बावीस मार्च पर्यंत करोना काळानंतर तीस जून दोन हजार बावीस तीस जून दोन हजार बावीस ला एक जुलै दोन हजार बावीस ला मी आपल्या ग्राम विकास मंडळाच्या सभासदांची यादी जाहीर केली आणि सप्टेंबर मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मी निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर केलेला आहे माझ्या कालावधीमध्ये त्यांनी म्हटलंय की माझ्या कालावधीमध्ये मी जेही कर्मचारी भरती केलेली आहे ते बेकायदेशीर भरती केलेली आहेत हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे आणि जेही काही काय असे शासन दरबारी जे काम केलेले अगोदरचे आता मागच्या काळामध्ये पैसे जमा नाहीत ते म्हणतात परंतु जुन्या काळामध्ये एकोणीसशे बारा तेरा पासून प्राथमिक शाळेमध्ये चार शिक्षक माध्यमिक शाळेमध्ये तीन शिक्षक ज्युनियर कॉलेजमध्ये चार शिक्षक अशा प्रकारे शिक्षकांची भरती केलेली होती त्या काळामध्ये त्या कर्मचाऱ्यांकडून त्या काळातील मंडळीने प्रशासकीय संचालकांनी ते त्यांनी दिलेले दणगी आयात मंडळामध्ये जमा केलेल्या आहेत परंतु त्यांना कोणत्याही प्रकार त्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे पगार मिळत नव्हते आम्ही सत्तेवर आल्यानंतर आमच्या कर्म मॅनेजिंग कमिटीने शासकीय कार्यालयामध्ये पाठपुरावा करून त्यांचे पगार कशा पद्धतीने होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्या कर्मचाऱ्यांच्या आज प्राथमिक शाळेच्या चारही पाचही कर्मचाऱ्यांचे माध्यमिक शाळेच्या तिथे चार कर्मचाऱ्यांचे आणि ज्युनियर कॉलेजच्या सर्व चारही पाठी कर्मचाऱ्यांचे पगार आज सुरू आहेत आणि परिस्थिती अशी आलेली आहे की जे कर्मचारी मागच्या काळात लावले गेलेले होते आपण त्यांच्याकडून संस्थेने दिलग्या घेतलेल्या आहेत परंतु त्यांचे पाच पाच आठ आठ वर्ष पगार सुरू नव्हते तर अशा वेळेस त्या कर्मचाऱ्यांनी काय करत नाही तर आम्ही असा विचार केला की आपल्या काळामध्ये आपण जे शिक्षक भरती करू ते शिक्षण भरती करताना ज्या शिक्षकांचे पगार त्यांचे आपण शालार्थ मिळतील आणि त्यांचे पगार सुरू होतील त्यावेळेस त्यांच्याकडून शाळेचे ग्रामीण मंडळाच्या साठी गंभीर रुपाने पैसे आपण घेऊ आणि ते मंडळाने त्या पद्धतीने आम्ही त्यांची नेमणूक केलेली आहे आणि ते पैसे त्यांना त्यांचे पगार सुरू झाल्यानंतर ते आज त्यांनी करून केलेले कि ते पैसे आम्ही आज जमा करतो आहे त्यांचे पगार सुरू झाल्यानंतर आज ते आणि ते सर्व पैसे कोणत्या कर्मचाऱ्याकडून किती जायचे ती यादी आम्ही त्यांना दिलेली होती आणि त्याप्रमाणे ते, ते आज पैसे वसूल करत आहेत परिस्थिती अशी आहे की जो कर्मचारी काम करतोय त्याला पगार मिळत नाहीये त्याच्याकडून आता एक परिस्थिती जवळ सांगतो दोन हजार तेरा मध्ये राजेंद्र सिरसागर यांचं जावई अपूर्वी दोन हजार तेरा मध्ये पंधरा लाख रुपये दिलेली आहे आज त्या कर्मचाऱ्याला आज एक नवा पैसा सुद्धा पगार मिळत नाही आज शोकांटिक आहे आणि ते म्हणतात की बा यांनी शिक्षक भरते करताना शासनाने ज्या पेपरला जाहिराती पेपर शासन मान्यता पेपरला आणि जाहिराती दिलेली आहे शासन मान्यता पेपरला आणि जाहिराती घेऊन कर्मचारी भरती ही शासनाच्या आदेशाप्रमाणे आणि भरती केलेली आहे त्यात कोणता एक प्रकारचा गैर नाही संस्था बदनाम होऊ नये यासाठी मी मुलाखत देणार नव्हतो पण ना येऊन विठ्ठल जिते यांनी आमच्या आरोप केला त्यामुळे संस्थाचालकात आमचे जे संस्था संचालक आहे त्यांनी मला सांगितलं की आपा तुम्ही तुमची आपली आपली संचालकांची बदनामी होते आपण आर्थिक भ्रष्टाचार केला आहे असा त्यांचा आरोप आहे त्यामुळे मला न्यायालयावर ही मुलाखत द्यावी लागते पण वास्तविक ही मुलाखत द्यायला नको कारण यामुळे फक्त आपली करमणूक होते पण शासन दरबारी आपल्या संस्थेचं नाव हे बदनाम होत आहे आणि माझा झाला कालखंड मी कर्मचारी भरतीचा मी तुम्हाला स्पष्ट उल्लेख केलेला आहे पैसा आज आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये भरती केलेली आहे पण भरती करताना त्यावेळेस आम्ही सुद्धा त्यावेळेस तक्रार दिलेली आहे बा यांची कोणत्याही प्रकारची निवड झाली नसल्यामुळे यांनी जी कर्मचारी भरती केलेली आहे त्याला तुम्ही स्थगिती द्यावी आणि त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा पगार झालेले नाहीत त्यांनी जे लावलेले दोन कर्मचारी त्यांचे सुद्धा पगार झालेले नाही वास्तविक त्या लोकांनी वीस पंचवीस लाख रुपये काळजी दिले असतील ते मंडळाकडे जमा असतील किंवा ते असतील तिथे त्यांना माहीत परंतु त्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा नुकसान होणार नाही त्याच दृष्टीने आम्ही सुद्धा विचार करतोय किंवा त्यांचे पगार सुरू झाले पाहिजे आणि आम्ही त्या दृष्टीने सुद्धा विचार करतोय आणि त्यांचे पगार सुद्धा लवकर सुरू होतील परंतु हा वाद आहे आता हा वाद कुठेतरी मिटला पाहिजे आणि दोघ मॅनेजिंग कमिटीने ही जी मॅनेजिंग कमिटी निवडून आलेली त्यांचं म्हणणं आहे की मी दोन हजार बावीस ला इलेक्शन घेतलं आणि मी ते जाहीर केलं परंतु गावातील प्रतिष्ठित ज्या चार व्यक्ती होत्या पी पाटील सर जाधव सर गीते जे जे काही प्रतिष्ठित लोक होते यांनी सांगितलं की आपल्या कारण निवडणुकीचा मतमोजणी झालेली नव्हती त्या रात्री त्यामुळे ते आम्ही स्थगित ठेवणार होतो पण या चार लोकांनी प्रत्यक्ष लोकांनी आम्हाला सांगितलं की बा आपल्या गावगाड्यामध्ये असं काही चालत नाही तुम्ही त्यांना काळात पाहू द्यावा म्हणून आम्ही त्यांना मान्यता दिली मान्यता दिल्यानंतर त्यांनी काय सांगितलं त्या चार लोकांनी सांगितलं की माझे जे झालेले ते माझे विसरायचं आहे आणि आपण पुढे चालायचं आहे परंतु काय झालं तीन महिन्यानंतर यांनी जे आम्ही जे चार कर्मचारी लावलेले होते ते त्यांनी कमी केले त्यात तीनच महिने झाले तीन महिने आल्यानंतर त्यांनी त्या काळातील मुख्याध्यापक यांच्यावर चौकशी समिती नेमली वास्तविक ह्या घरातल्या भानगडी आपल्या संस्था नाण्याच्या दोन बाजू संस्था येईल कर्मचारी आमच्यावर सांभाळायचं काम फक्त आपलं मॅनेजमेंटचे वास्तविक मुख्याध्यापक या ज्ञान विकास विद्यालयाचा मुख्याध्यापक हा सर्व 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 प्रमुख म्हणून तो आहे फक्त मंडळाने त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं काम आहे परिस्थिती अशी आहे की त्या मुख्याध्यापकाला यांनी चौकशी समिती नेमली त्याचं काय चुकलंय हे त्याला बसून बोलून ते त्याचा हातात मिटून घ्यायला पाहिजे होतं मग त्याच्यावर चौकशी तिने निर्णय झाले होते निर्णय आल्यानंतर त्यात त्याला चौकशी समिती नेमली आज परिस्थिती अशी झालेली आहे की आज यांचे यांचे फक्त तीन महिने राहिलेले आणि तीन महिने राहिले असताना हा मुख्याध्यापक याला तुम्ही नोटीस दिली कमी करण्याची नोटीस दिली आहे ही सुद्धा वास्तविक एखाद्या वेळेस त्यांचं चुकलं असेल किंवा तुमचं चुकलं असेल पण तुम्ही या आपल्या आपल्या भानगडी आपण एका ठिकाणी बसून मुक्त पाहिजे होत्या ह्या गावाच्या समोर राहिला नको होत्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी ही म्हणजे दोन हजार एकोणीसशे चोपन्न पासून तर आज तागा आहेत ज्या जुन्या लोकांनी ही संस्था उभी केली त्यात त्या लोकांचा इतिहास तुम्ही पहा परिस्थिती काय आपण आज फक्त आज जी आपल्या समोर जी शाळा आहे हे दिसते हे त्यांचं आपल्याला दे, दे दिलेली देणगी दे दे आपण फक्त काय करतोय त्याला रेषावडाचं काम करतोय त्यांनी काम केलेलं आहे चांगलं त्यांचं आताच एकोणीसशे चोपन्न पासून तर एकोणीसशे बावीस बावीस पर्यंत अशाही कोणत्याही घटना घडलेल्या नव्हत्या शाळेत अशा कोणत्याही घटना घडलेल्या नव्हत्या आणि हे निवडणुकीच्या वेळेस त्यांनी म्हटलं स्पष्ट म्हटलं होतं यांच्या जाहीरमानत आहे की आम्ही मुख्याध्यापकाच्या कोणत्याही कामामध्ये अर्थात आम्ही का असे करणार नाही असं यांनी जाहीर स्पष्ट म्हटलेलं आहे जाहीर भाषण आहे त्यांचे అధ్య వాస్తవిక హయా నాణ్య దోన్ విద్యార్థి విద్యా స విచార వ్యా దృష్టి విచారా మండలా ధర్మదాయ కానీ చాలా కమి కే విరా చాలా ते त्याप्रमाणे वागले नसल्यामुळे आम्हाला न्यायालय जास्त धर्मदायक यांच्याकडे जावं लागलं आणि धर्मदायक यांच्याकडे चालल्यानंतर धर्मदायक यांच्याकडे ते चालली आमची आणि ते आर्थिक व्यवहार पाहत होते आता हे जो मोठे बांधव असते हे वस्तूगृह आहे ते ज्या सँडल बांधलेले आहे आम्ही ते माझ्या काळामध्ये बांधले गेले आमच्या काळामध्ये बांधले गेले मंडळाच्या काळात सहा त्या सहा मध्ये यांनी यांच्या स्वतःच्या वापरासाठी त्या दुरुस्तकडून कुमो सुद्धा बांधले त्यांनी वास्तविक विद्यार्थ्यांच्या साठी आपण जे संडस बांधलेले ते वेगळे होते त्या संडसांची दुरुस्ती यांनी स्वतःच्या स्वतःच्यासाठी आणि यांच्या शिक्षक त्या आणि हे म्हणतात की किंवा यांनी जे वृत्तपत्र चालत नाही वास्तविक शासन मान्यता पेपरला आपण बातम्या दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपण भरती केलेली आहे आणि शासनाने त्याला मान्यता सुद्धा दिलेली त्यांचे अपल निघालेले त्यांचे पगार सुद्धा झालेले जर ते बेकायदेशीर होते तर यांनी यांची आहे आम्ही लावलेली आहे ते आम्ही लावले आमचे आम्ही लावलेले आम्ही ते त्या त्यांना बिगर अनुदानित मधून अनुदानित होता त्यांना त्यावेळेस हे बेकायदेशीर न का असा वाटू त्यांना वाटत नाही का फक्त एका बाजूने पाहिजे की बा माझा नातेवाईक आहे म्हणून त्याचं काम करायचं आणि दुसरा जो दाभळे आहे त्याला तुम्ही दिगर अनुदान अनुदान केलं वास्तविक वे त्या वेळेस शिवाजी शब्द तुम्ही सुद्धा पाहिली पाहिजे होती तुम्ही एक मुख्याध्यापक होते आणि मग त्याच्या प्रकारे सवाज्येष्ठता काय आहे हे चांगलं आहे आणि सवाज्येष्ठता तुम्ही तिथं पाहिले का तुम्ही फक्त काय राहिलंय हा माझा आहे हे तुमचं माझं काय टेम्पल तुम्ही बाकीच्या कधी विचार केलेला नाही माझं एकच म्हणणं आहे की संस्थेच्या दृष्टीने तुम्ही विचार करावा आणि काही त्याचं म्हणणं आहे की बांधकामाच्या संदर्भामध्ये जे मागची जागा आहे आपली शाळेच्या मागची जी जागा आवाराच्या मागची जागा आहे ती इनामाची जागा होती तिथं त्यांनी ते बत्तीस लाख पस्तीस लाख रुपये काय खर्च केले वास्तविक या शाळेच्या गावमध्ये एवढी मोठी जागा आहे आणि ही जागा असताना इथं सुद्धा आपल्याला त्या खोल्या बांधता आल्या असत्या त्यांनी ते बत्तीस लाख रुपये खर्च केले ते दहा ते पंधरा खोल्या इथं खाली बांधायला गेल्या असत्या त्याच्यावर दहा पन्नास खोल्या परत आपल्या देऊन जे प्रेश शिल्लक आहेत तिथे असं पंचवीस तीस खोल्या आपल्या शाळेच्या झाल्या असत्या पण त्यांनी शाळा त्यांचा विचार केला नाही आणि कोणतीही शाळा बांधताना अगोदर वाल कंपाऊंड करणं हे शाळेचं महत्वाचं आहे आपल्या आजूबाजूचा काय परिसर हा तो, तो, तो हे या असल्यामुळे भान होण्याची शक्यता आहे तर कोणतेही शाळा बांधकाम करताना काही आपण वाळ कंपाऊंड करणं महत्वाचं आहे आता आपण या शाळेला वाल कंपाऊंड केलेलं आहे तरी मुलांचं लोकांचा वापर आहे आपण ते सांगू शकत नाही काही गोष्टी आता तिथं वाल कंपाऊंड नाही आहे आणि तुम्ही तिथं शाळा बांधायला म्हणताय आणि शाळा तुम्ही बांधकाम करताना येणे झालेले नसताना सुद्धा तुम्ही अगोदर एक वर्ष दोन वर्ष अगोदर खरेदी करून घेतलेली आहे आता कोणता शेतकरी असेल किंवा कोणताही कर्मचारी असेल किंवा मजूर असेल तो बा बांधकाम करताना अगोदर काय करतो विटा खरेदी करून तो अगोदर पयाचतो बाकीचा कारागीर ठरवतो नंतर बाकीच्या गोष्टी करतो तर यांनी अगोदर स्वतःच्या स्वार्थासाठी ज्यालाही ज्याच्याकडून विटा घेतल्या असतील तर ते त्यांच्या आपसातल्या जवळ होते त्यांच्याकडून यांनी विटा खरेदी केल्या तर कोणतं तुम्ही हा विचार करा की बांधकाम करताना कोणत्याही परिस्थितीत अगोदर आपण पहिल्यापासून पायापासून सुरुवात करतोय नंतर बाकीच्या गोष्टीला सुरुवात करतोय आणि त्या विटांची जी झालेली आहे ती आतो मागचा भाग आपला या या सगळ्यामुळे तिथं विटांची दूर होते आज तिच्याकडे कोणीच पाहिजे जात नाही त्याचे फोटो सुद्धा काढलेले आणि तुम्ही सांगतात की बा मी ते पस्तीस तुम्ही तुम्हाला जर का एवढं काम करायचं होतं तर इथं या शाळेच्या आवारामध्ये जे मुलांच्या मुताऱ्या आहेत तिथं आपल्याला पंचवीस तीस खोल्या चांगल्या बांधता आल्या असत्या तिथं चांगल्या तुम्ही करता आली असती एवढ्या पैशामध्ये पस्तीस बत्तीस लाख तिकडे खर्च केलेले ते अधिकच आपल्याकडे जे संस्थेकडे आज एक दीड कोटी शिल्लक असतील ते त्यामध्ये पंचवीस ते तीस खोल्या चांगल्या पद्धतीने बांधकाम केलं केलं असतं मुलांच्या मुताया संडास तिथं झाल्या असत्या शिक्षकांच्या तिथं सर्व व्यवस्था झाली असती स् परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष केलं वास्तविक गावातील या त्या कमिटीमध्ये दानकार लोक आहेत ज्यांनी दोन दोन तीन तीन त्रैवार्षिक सभासद भोगलेलो आहे चिटणीस पण भोगलेलो आहे त्यांचा सल्ला घेतला पाहिजे या कशामध्ये गावात हीच चर्चा आहे की बाबा तुम्ही एवढा पैसा तिथं खर्च केला तो, के तो, तो, तो विनाकारण खर्च केलेला आहे तुम्ही तुम्ही जर इकडे तीस पस्तीस इकडे तीस पस्तीस खोला भांडल्या असता इकडे काय अप्यास खर्च करायची काही गरज नव्हती आजची परिस्थिती आहे ही त्यांना ते कळायला पाहिजे आणि ही संस्था माझं एकमत आहे सर्वांना एक विनंती सर्व करतो मी सर्व ग्रामस्थांनाही करतो सभासदांनाही करतो आपल्याला करतो की बा ही संस्था बदनाम होऊ नये शा म्हणजे शासकीय दरबारामध्ये आपली संस्था बदनाम होते आणि मी जे कर्मचारी लावलेले अगोदरचे जवळजवळ म्हणजे दहा पंधरा कर्मचारी मागच्या कार्यकारिणी मागच्या काळातल्या लोकांनी भरलेले होते त्यांचे पगार पंधरा आठ ते दहा वर्षापासून करून होते मग ते माझ्या कालखंडामध्ये मी ते आमच्या कालखंडामध्ये आमच्या मंडळाच्या काल कालखंडामध्ये त्यांचे अनुदान त्यांचे आपले आणले त्यांचे सादार्थ आणले आणि त्यांचे पगार आज सुरू आहे आज परिस्थिती अशी आहे त्यांचे पैसे त्या काळातील मंडळीने मंडळाकडे जमा केलेले आहेत आणि मग तो विचार आम्ही लक्षात ठेवून आता कर्मचारी भरती करताना त्या कर्मचाऱ्याला आर्थिक भोज बसू नये म्हणून यांचा पगार सुरू व्हावा यांचा पगार सुरू झाल्यानंतर त्यांच्याकडनं आपण मंडळाचे पैसे जमा करावेत आणि त्याप्रमाणे ती यादी मी त्यांच्याकडे ते सोपूत केलेली आहे कोणाकडून कोणत्या कर्मचाऱ्याकडून किती पैसे घ्यायचे ती यादी त्यांच्याकडे सोपूत केलेली त्याप्रमाणे ते पैसे जमा करतायत ज्यांचे पगार सुरू झाले त्यांचे पैसे ते जमा करतायत आणि परिस्थिती एक आता ते म्हणतात जमा केले नाही काही गोष्ट अशा बोलतात कसं असत घेणार सांगणं आता त्यांनी ते म्हणतात पैसे जमाने पैसे जमाने भास्कर बंजी पाटील यांची सुंदाई लावली भास्कर बंजी यांनी पैसे कुठे भरले निंगीचे पैसे कुठे भरले काश्नाथ ओंकार क्षीरसागर यांनी पैसे कुठे भरले संजय गरुड यांच्या पत्नी लागलेले आहेत त्यांनी पैसे कुठे भरले मंडळाकडे पैसे भरले ते काय आमचे वेळ भरलेले नाही त्याच्यानंतर भंडाळाच्या खात्यात जमा आहे ना भंडार त्यांच्याकडे जमा आहेत आणि ते म्हणतात ते यांनी ये पैसे घेतले नाही खाजगी प्राथमिक विद्या मंदिर मध्ये ज्यांनी अगोदर कर्मचाऱ्यांकडून पैसे घेतलेले होते जे कर्मचारी चार कर्मचारी लागलेले होते आप्पा बा, होते सेक्रेटरी त्यांचा एक होता मुचा होता एक पवार मॅडम म्हणून एक होत्या नंतर परत वर साड्या आपला गोळी एक विद्यार्थी एक कर्मचारी होता यांच्याकडून मंडळाने अगोदरच पैसे घेऊन टाकलेले होते आणि त्या कर्मचाऱ्यांना बिचाऱ्यांना पगार होते आणि मंडळ आमचं मंडळ आल्यानंतर आम्ही त्यांना మాధన్ దోన్ ఆధారర్యంతి ఆధారీ మానధ జునియర్జా కర్మచా పగారర్యంత దోన్ ఆధార్యా కర్మచే పగారిక శాళ కర్మచే పగారర్వ గోషి काही तक्रारी झाल्या काही काळामध्ये तक्रारी केल्यात तुम्हाला माहित आहे की किशोर आप यांनी काही बातम्या टाकलेल्या होत्या लाईव्ह लाई केलेलं होतं त्याच प्रदर्शन गावामध्ये इतर लोकांनी व्हॉट्सअपला टाकलं आणि फॉरवर्ड केलेलं आहे आज हे कथाकथित जे चिटणीस आहेत ते एका संस्थेचे मुख्याध्यापक होते त्यांनी काय केलं पाच वर्षापूर्वी गौरव आपला संस्थेविषयी टाकलेलं होत ती शाळेची बदनामकारक होतं आणि ती मुलाखती यांनी त्यांच्या मुख्याध्यापक ग्रुपला टाकलं त्यांना मी पाच वर्षापूर्वी त्यांना असं बोललो आहे मी या चिटणीसांना कथाकथित चिटणीसांना की त्यांना आज सुद्धा ते आठवत असेल आणि ते आयुष्यभर ते माझं बोलणं जे त्यांना त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही या संस्थेचे सभासद आहात आणि तुम्ही या संस्थेची बदनामी करतायत आणि तुम्ही जी बातमी टाकलेली आहे ती हे महाराष्ट्रभर आहे तुम्ही एक प्रकारची संस्थेची बदनामी केलेली आहे मी त्यांना मी बोललेलो आहे ते विसरणार नाही मरेपर्यंत तुम्ही जे काय बोललो ते विसरणार नाही अशा अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे आज वास्तविक त्यांनी ही जी मुलाखत दिली आहे ती मुलाखत त्यांनी द्यायला नको होती ते एक प्रकारची शाळेची बदनामी आहे आपल्याला काय आहे तुम्ही वार्ताहर लोक आहेत तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं काम करणार आहात परिस्थिती अशी आहे गावातील लोक सभासदांना माहिती आहे कोण कसं किती प्रामाणिक आहे काय कशा पद्धतीने काम चाललंय पाहत आहे आम्ही कोणत्याही शिक्षकांना कोणत्याही प्रलोभ दिलेलं नाही शिक्षकांशी आम्ही कोणत्याही प्रकारचं हितभूत करत नाहीत ते आमच्या आम्ही चांगलं काम केल्यामुळे ते आमच्याशी चांगल्या पद्धतीने बोलतात म्हणून आम्ही तुम्ही काम करू नका किंवा काही यांचं काय म्हणणं आहे किंवा हे त्यांना शिक्षकांना सांग बोलतात हे शिक्षकांना सांगतात आम्ही कोणत्याही शिक्षकांना तुम्ही विचारा शिक्षकांना जाऊन विचारा की आम्ही कोणतं तुम्हाला काही विद्यार्थ्यांचा सारंगीण विकास झाले ते तुम्ही काम करू नका असं काही म्हटलंय का आम्ही असं म्हटलं नाही उलट वास्तविक आमच्या दोन हजार बावीस पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी होत होते गणेशोत्सवाला दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम होते केवळ स्पर्धा होत होत्या परंतु या दोन तीन वर्ष कालावधीमध्ये है। कोणत्याही प्रकारचं काय काम झालेलं नाही बाकीच्या परिस्थिती अशी की जे तुम्ही म्हणतात किंवा आम्ही आम्हाला पाहता आलं नाही विद्यार्थ्यांचं सार्वजनिक विकासाकडे अहो दोन संस्थेची भानगड आहे दोन मंडळाची भानगड आहे ही फक्त आपल्या पुरती आहे आपण कोर्ट कचऱ्या आपण करू शकतो म्हणून शाळेचा आणि कोर्ट कचऱ्याचा काही संबंध येत नाही तुम्ही काम करू शकता शिक्षकांना तुम्ही घरातल्या भानगडी नाण्याच्या दोन बाजू आहेत तुम्ही अध्यक्ष म्हणून काम कर का। तुम्ही कार्यकारिणी म्हणून काम पाहता आता असाल तर तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना जर चुकत असतील तर त्यांना समजवण्याचं काम तुमचं आहे परंतु तुम्ही ते न करता डायरेक्ट त्यांना कमीची ऑर्डर त्यांच्या शिस्तभंगाची कारवाई त्यांच्या निलंबनाची कारवाई त्यांची चौकशीची कारवाई अशा पद्धतीनं कारण त्यांना काय आहे ते आजपर्यंत दोघे अध्यक्ष आणि चिटणीस हे माणसामध्ये मिसळलेले नाहीत त्यांनी अधिकारी म्हणून काम केलेलं आहे अधिकारी म्हणून काम केलेलं आहे त्यांना बाबा कशा पद्धतीनं लोकांशी वागावं लागतं जनतेशी वागावं लागतं ते मिसावं लागतं हे त्यांना काही नाही आणि त्यामुळे हे जी घटना घडता येतात आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी जी घटना झाली ती म्हणजे आपल्या संस्थेच्या दृष्टीने लाजेवानी गोष्ट झालेली आणि ती तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे पण की हे असं व्हायला नको होत ही यांच्या चुकीमुळे झालेलं आहे आणि अशा गोष्टी घडू नये संस्थेचं नाव कुठे बदनाम होऊ नये माझी एकच विनंती आहे की बा संस्था ही आपली कमी आपलं काम नाही आपलं आपल्या विद्यार्थी घडवण्याचं काम आपली संस्था करते आणि ते चांगल्या प्रकारे कसं करता येईल आज विद्यार्थी संख्या कमी होते का होते तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं का तुम्ही तुम्ही अध्यक्ष म्हणून येतात चिटणी म्हणून येतात वर बसतात पण इकडे काय चाललंय शाळेकडे तिकडे पाहिलंय कधी तुम्ही कधी एखादी वेळेस व्हिजिट दिली आहे का फक्त सांगतात आणि माझ्या कार्यकाळमध्ये मी प्रथम शाळेच्या सहा खोल्या बांधल्या मी त्याचा काही केला पस्तीस चाळीस लाख रुपये खर्च केले मग त्याला बांधल्या इथे संडाल बांधले वस्तुगृहामध्ये मी वाह करायची गरज नाही मी जे काम केलेलं आहे ते लोकांच्या त्या समोर आहे आणि त्यांनी सांगायचं की बा मी केलं ही पद्धत चुकीची आहे आणि तुम्ही चांगलं काम करत असेल तर तुम्हाला लोक परत निवडून दे देतील मी जर काम चांगलं केलं असेल मला निवडून देतील पण अशा प्रकारे संस्था बदनाम होईल या दृष्टीने त्यांनी काम करायला नको होते आणि मला द्यायला नव्हती द्यायला नको होती यामुळे आमची संस्था म्हणजे आमची कार्यकारणी मला या, कार या संचालकांनी तुम्हाला आज बुडवला आहे वाच मी मुलाखत देणार नव्हतो कारण काय मी मुलाखत देणं म्हणजे एक प्रकारची संस्था च्या विषयी हातच्या कुठेतरी आत प्रश्न निर्माण होतो किंवा संस्था सुद्धा त्याच्यामध्ये आणि अधिकारी लोकांचा आपल्या संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आज आपल्याकडे खाजगी प्राथमिक विद्या मंदिर आहे वर्षाड्याला आश्रम शाळा आहेत आश्रम शाळेच वास्तविक आश्रम शाळेच तिथं वस्तुप्रूळ आहे तिथं पाहण्याची गरज आहे तिथं शाळा बांधण्याची गरज आहे आपण तिकडे लक्ष दिलं पाहिजे आपण त्याकडे काही लक्ष देत नाही आणि आज विद्यार्थ्यांकडे जिथ आज ह्या तुम्ही ह्या लोकांचं जर कर्मचाऱ्यांचं चुकत असेल तर त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि तिथं त्या एका ठिकाणी बसून मार्ग काढला पाहिजे त्यांनी नोटीस देऊन किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला कमी करून मार्ग नाही एखाद्या कर्मचाऱ्याला तुम्ही कमी केलं तो अपीलमध्ये एक गेला तो मध्ये गेला हायकोर्टात गेला जर त्याच्या बाजूला निकाल लागला तो तो संस्थेला बुधांना बसू शकतो तर या गोष्टी पाळल्या पाहिजे त्यांनी त्या गोष्टी पाळाव्यात अशी माझी विनंती आणि फक्त तुम्हालाही सांगतो की मी जुलै जून दोन हजार पंचवीसला तीस जून दोन हजार पंचवीसला या अध्यक्षांना कथाकथित अध्यक्षांना मी फोन करून सांगितलं की बा निवडणुकीचा काळ आहे तर एक जुलै रोजी तुम्ही या मतदार यादा प्रसिद्ध कराव्यात म्हणून मी यांना फोन केला इथूनच मंडळाच्या अपेक्ष म्हणून यांनी काय उत्तर दिलं की बा आम्ही मिटिंग घेऊ आणि त्या मिटिंगमध्ये ठरवू पण घटनेमध्ये स्पष्ट म्हटलंय की जो का खंड इलेक्शन निवडणुकीचा आहे त्या काळ त्या मध्ये एक जुलैला सभासदांची यादी प्रसिद्ध करावी लागते आणि म्हणून ती यादी प्रसिद्ध करावी म्हणून मी त्यांना फोन केला त्याचप्रमाणे अशोक कृषा पाटील संचालक आहेत त्यांना मी पाठवलं त्यांच्याकडे की तुम्ही नेऊन ना केव्हा या माझं म्हणणं नाही तुम्ही वर्ष सहा महिना घेतलं तरी चालतील परंतु तू ती सभासदांची यादी एक जुलै रोजी तुम्ही लावली गेली पाहिजे होती म्हणून मी त्यांना सुद्धा पाठवलं त्यांना सुद्धा त्यांनी हेच उत्तर दिलं तुम्ही त्यांना भेटू शकता विचारू शकता मला इथं वाद घालायचा नव्हता हो की बघ तुम्ही आता आपला निवडणुकीचा कालखंड आहे निवडणुकीचा तुम्ही त्या कालखंडामध्ये काम हे केलं पाहिजे आणि निवडणं घेतल्या पाहिजे बाकीचं आमचं काही म्हणणं नाही आणि संस्थेच्या दृष्टीने तुम्ही कोणतंही काम करा आणि संस्थेला बदनाम करू नका कोणत्याही संचालक आणि मागच्या संस्था लोकांना काय बनलं का वास्तविक त्यांनी जे काम केलेलं आहे त्यातून वा की तुम्ही आज करून करून आहात तुम्ही धिका दादा कोण पाठात डॉक्टर कोण आहे तुम्हाला तेवढं कळत नाही पण आमच्या मी त्यांच्या लहानपणापासून मी त्यांच्या बरोबर काम करत होतो आज मी सत्याहत्तर वर्ष माझं होईल आणि मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे लहानपणापासून मी दोन बावीस वीस असताना मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे त्या मंडळींने या शाळेसाठी काय योगदान दिलेलं आहे फक्त ते धिकादा त्यांनाच नाहीत वास्तविक तसं काम करतो आम्ही सुद्धा करू शकत नाही आणि यांनी तर काही केलंच नाहीये तर परिस्थिती अशी आहे की तो समोर आपल्या शाळेचा आपल्या गावाचा विकास आणि आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा सर्वांनी विकास कसा होईल याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे एवढीच माझी विनंती काही चुकलं असेल माफ करा मला सभासदांना एकच विनंती करायची की की आपण सुद्धा याकडे लक्ष द्यावं आणि संस्थेचे नाव बदनाम होईल या पद्धतीने काही दृष्टी होत असतील तर तिथे आपण थांबवल्या पाहिजे हीच माझी विनंती आहे आपण आला मी आपला आभारी आहे आणि माझे दोन शब्द संपतो जय